Δεν ξέρω τι είναι αυτό. Δεν

load humidity regulator ini அரை பேரூவா பணி சேல நான் आपली गाडी वापरली गेलेली आहे माहिती काय असा प्रकार नाही तर मी माझे जे वरिष्ठ होते त्यांनी मला फोन करून काही कामा निमित्त बोलवलं होतं इथं सीसीटीव्ही कॅमेरा बघून घ्या मी इथं माझी गाडी लॉबी मध्ये मी लॉबीच्या पार्किंग मध्ये लावलेली मी वरती पण ज्यावेळेस ज्या लोकांनी काही असेल मी पण लॉबी मध्ये येतो मला या संदर्भात कुठली माहिती नसताना माझ्या गाडीचा आणि माझ्या नावाचा कुठतरी करायचं विरोधकांनी चालवलं आहे तरी पण मी ज्या एक्स वाय झेडकोन विरोध आले असेल मी त्यांच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करणार आहे कोण पुन आपण कुणाला भेटायला आलो होतो इथं आणि काय नेमकं आमचे संपर्क प्रमुख साठे साहेब होते त्यांनी सकाळी कॉल केला होता की आपल्याला चर्चा करायची म्हणून मी आलो होतो आणि मी आतमध्ये जायच्या अगोदर सगळा प्रकार झाला त्यामुळे मध्ये कॅश होती का होती काय हा माहित नाही नाही ज्यांना भेटायला आले होते त्यांच्या रूम मध्ये कॅश वापरलेली आहे ते मी रूम मध्ये जायच्या अगोदर रूम केलेली होती त्यामुळे रूम मध्ये काय कॅश होती काय होत हा काय प्रकार माहित नाही मी आतापर्यंत लॉबीच्या बाहेरच होतो त्यांनी मला फक्त लॉबीच्या बाहेर ठेवलं होतं पक्षाची आता राजकीय चर्चा चालू आहे पक्षाची रंगुंबाळी चालू आहे काही चर्चा असेल पण त्या चर्चा कळायच्या कुठलाच प्रकार नाही मला पैसे हाही माहीत प्रकार नाही मला बोलवलं गेलं फक्त त्यांनी नऊ वाजता कॉल केला मी साडे दहा वाजता आलो आणि माझी गाडी पण लॉबी मध्ये उभी होती तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करू शकतात आता चौकशी मी त्या रूम मध्ये नव्हतो त्यामुळं आयोगाचा माझा दुर्दूषचा संबंध येत नाही रूम सील केल्यामुळे काही लक्षात आलं नाही मध्ये काय केलं काय नाही हा काही प्रकार माहितीच मिळाले सील रूम डिपार्टमेंट आणि भरारी पथक होते सील केलं होतं काय प्रकार काय नेमका कारण बरेचसे लोक येत होते आणि इथं हॉटेल मध्ये लग्न असल्यामुळे भरपूर वर्दळ होईल त्यामुळे त्यांनी तो दरवाजा लावून घेतला मी यंत्रणेला नाही मी जेव्हा यंत्रणेने इथं लोब यामध्ये फोटो फोट शूटिंग काढून घेतली मी जेव्हा मला भरून फोन आले की तुम आपली गाडी प्युअर आहे हा काय प्रकार आहे म्हणून मी कॉल केल्यानंतर मला कळाले की एक व्यक्ती राजकीय षडयंत्र असेल काही आर्थिक देवाण घेवाण असेल माझ्या गाडीचा वापर करून माझ्या नावाचा वापर करून कुठंतरी माझ्या नावाचं बदनामी करायचं काम चालू केलं नाही पण तुम्हाला फोन करून बोलवलं होतं तुम्ही इथे आले होते ना हो पण गाडीचा माझा वापर जो केला तर मी गाडी तर काही नाही कॅब जी होती कुठं सापडली काय सापडली तुम्हाला माहिती परंतु माझा आणि त्या चा आणि माझ्या गाडीचाही काही संबंध नाही